मित्रांनो नमस्कार, आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. <coughs> मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरची P H D entrance test दोन हजार चोवीस याचं आयोजन दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरचे जे अफिलिएटेड कॉलेजेस आहेत, म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधले असतील, त्यानंतर JALNA शहरातील असतील, धाराशिवचे असतील आणि बीडचे असतील. तर आत्ता आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे पॉईंट्स किंवा ज्या गाईडलाईन्स विद्यापीठाने दिलेल्या आहेत त्याच्यावर आधी आपण चर्चा करूयात. त्याच्यानंतर Attested तुम्हाला जे करायचं आहे त्याच्यावर आपण चर्चा करूयात आणि जे एक्झाम सेंटर आहे त्या सेंटरपर्यंत तुम्हाला कसं पोहोचता येईल, कुठले मार्ग आहेत तेही आपण याच्यामध्ये थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद आणि JALNA या दोन शहरामधले जे एक्झाम सेंटर आहे तिथे कसं पोहोचायचं आहे त्याच्यावर पहिले आपण चर्चा करूया, कारण त्या शहरामध्ये मी गेलेलो आहे आणि ते सेंटर कुठे आहे तेही मला माहिती आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी येणार आहात आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला तिथं कसं पोहोचायचं आहे, कारण तुम्हाला शहर नवीन असेल, इथले एक्झाम सेंटर नवीन असेल तर त्या ठिकाणी कसं पोहोचायचं आहे तर ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. आता बघा, ॲडमिट कार्ड जे आहे हे तुम्हाला अठ्ठावीस तारखेलाच म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबरलाच रिलीज केले होते किंवा पब्लिश केले होते. त्या ॲडमिट कार्डनुसार जे एक्झाम सेंटर त्यांनी दिलेले आहेत तर एक्झाम सेंटर छत्रपती संभाजीनगर आणि JALNA या दोन शहराबद्दल बोलूया. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये एक्झाम सेंटर जे आहे एस बी ई एस म्हणजे सरस्वती भुवन एज्युकेशन सो सोसायटी जे आहे याच्या अंडर हे कॉलेजेस आहेत. मग याच्यामध्ये त्यांनी सायन्स कॉलेज आणि आर्ट्स कॉलेज असं दिलेलं आहे. तुम्ही एकदा कन्फर्म करा तुमच्या ॲडमिट कार्डवर कुठलं कॉलेज आहे आणि त्या पद्धतीने तिथं तुम्हाला जायचं आहे. त्याच्यानंतर P A S P E S Milind college, तर ह्या कॉलेजमध्ये तुमचा नंबर असू शकतो. त्यानंतर आहे देवगिरी कॉलेज आहे आणि विवेकानंद कॉलेज आहे. तर या पाच ठिकाणी तुमची परीक्षा हो होणार आहे, पेट परीक्षा होणार आहे. आणि JALNA शहरातील दोन श कॉलेजेस त्यांनी सांगितलं आहे, जे ई एस हे कॉलेज आहे आणि अंकुशराव टोपे म्हणजे मत्स्योदरी कॉलेज आहे. तर ह्या दोघांचे म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यामधले दो जे दोन कॉलेजेस आहे ते अशा सात एक्झाम सेंटरबद्दल आपण चर्चा करूयात. आता बघा, जे ॲडमिट कार्ड तुम्हाला दिलेले आहे त्या ॲडमिट कार्डवर त्यांनी फोटो आणि साईन तुमचे ऑलरेडी प्रिंटेड आहे. त्याच्यानंतर सेकंड कॉलममध्ये त्यांनी स्टुडंट पासपोर्ट फोटो पेस्ट करण्यासाठी सांगितलेलं आहे आणि तिथं तुम्हाला सहीसुद्धा करायची आहे. आणि बाजूला signature of attesting personnel seal म्हणजे या ठिकाणी तुम्हाला गॅझेटेड पर्सन किंवा शाळा महाविद्यालयाचे जे प्राचार्य आहेत तर त्यांचं तुम्हाला सील घ्यायचं आहे किंवा गॅझेटेड पर्सन किंवा असतील किंवा त्यांच्या इक्विव्हॅलंट डिग्रीचे जे लोक असणार आहेत तर त्यांचं तुम्हाला सही शिक्का घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आता हे गॅझेटेड आणि याच्यामध्ये कोण कोण व्यक्ती येत आहे तेही आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये ते बघूया. त्या पद्धतीने तुम्ही ते सही करू शकणार आहात. आता बघा, परीक्षेला जात असताना तुम्हाला ब्लॅक कलरचा बॉलपेन तुम्हाला सोबत न्यायचा आहे. बाकी मोबाईल, स्मार्ट वॉच किंवा ब्लूटूथ किंवा काही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस जे आहे ते तुम्हाला सोबत न्यायचे नाही आहे. I D proof जो आहे तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा गव्हर्नमेंटने जे I D proof सांगितलेलं आहे त्याच्यापैकी कुठलंही एक I D proof तुम्ही ओरिजिनल सोबत कॅरी करू शकणार आहात. आता मित्रांनो, ॲडमिट कार्ड तर तुमचे अठ्ठावीस तारखेला आलेले आहेत, परंतु काही विद्यार्थ्यांना आत्तापर्यंत सुद्धा ईमेल आलेले आहेत की त्यांचं जे काही एक्झामचा टाईम आहे तो बदललेला आहे. तर तुम्ही एकदा कन्फर्म करा की तुमचं ॲडमिट कार्ड पुन्हा रे डाउनलोड करून की तुमचं ॲडमिट कार्डवर जो टायमिंग आहे तो तोच आहे की बदललेला आहे. जर बदललेला असेल तर तुम्हाला हे जे काही बदल आहेत हे लक्षात घेऊन त्या ठिकाणी तुम्हाला प्रेझेंट राहायचं आहे. मला आलेल्या फोननुसार मराठी आणि सोशोलॉजी हे दोन विषयांचं टायमिंग बदललेलं आहे, तर तुम्ही तुमचा ॲडमिट कार्ड पुन्हा डाउनलोड करून कन्फर्म करू शकणार आहात की खरंच तुमचं बदललेलं आहे टाईम की नाही आलेलं आहे. आता बघा, परीक्षेचं जे केंद्र आहे त्या ठिकाणी तुम्हाला पंचेचाळीस मिनटं अगोदर त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. त्याच्यानंतर ॲडमिट कार्डवर फोटो चिटकवायचा आहे आणि सहीसुद्धा करायची आहे. आता ज्यावेळेस तुम्ही Attested करायला जाणार आहात तर नियम असा आहे की त्या ठिकाणी जी व्यक्ती आहे त्यांच्यासमोर तुम्ही फोटो स्टिक करायचा आहे आणि सहीसुद्धा त्यांच्यासमोर करायची आहे आणि त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट जे आहे ते व्हेरिफिकेशन करून समोरची जी व्यक्ती आहे ती त्यावर सही आणि शिक्का देणार आहे. आता बघा, गॅझेटेड ऑफिसचा म्हणजे ऑफिसरचा तुम्हाला सही शिक्का घ्यायचा आहे किंवा त्या लेवलचे जे व्यक्ती आहेत त्यांचा सही शिक्का तुम्हाला घ्यायचा आहे. आता ओ एम आर शीट जी तुम्हाला दिली जाणार आहे तर ह्या ओ एम आर शीटवर तुम्हाला व्यवस्थित माहिती भरायची आहे आणि त्या पद्धतीने कुठेही खाडाखोड होणार नाही किंवा चूक होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता बघूयात की गॅझेटेड पर्सन म्हणजे गट अ मध्ये कोण कोण व्यक्ती येतात, तर त्याच्याबद्दलही आपण या ठिकाणी माहिती घेऊया. त्याच्या आधी सोळा आकड्यांचा म्हणजे सोळा अंकांचा सीट नंबर तुम्हाला तुमच्या ॲडमिट कार्डवर दिलेला आहे. तर तो जो काही सीट नंबर आहे तो तुम्हाला व्यवस्थित तुमच्या क्वेश्चन पेपरवर लिहायचा आहे आणि तुमच्या ओ एम आर शीटवर देखील तुम्हाला लिहायचा आहे. आता बघा, गट अ मध्ये कोण कोण व्यक्ती आहेत, तर बघा न्यायदंड अधिकारी, त्याच्यानंतर आहे केंद्रीय किंवा राज्य सेवा कर्मचारी, मग याच्यामध्ये गव्हर्नमेंटचे डॉक्टर असतील, त्याच्यानंतर इंजिनियर असतील किंवा औषध नियंत्रक ही व्यक्ती याच्यामध्ये असणार आहे. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की डी आर डी ओ सरकारी संशोधन संस्थेत काम करणारे शास्त्रज्ञ, डी आर डी ओ ही संस्था आहे किंवा याच्या इक्वॅलंट ज्या संस्था आहेत गव्हर्नमेंटच्या संशोधन करणाऱ्या, तर त्याच्याशी रिलेटेड जे अधिकारी आहे त्यांची सही शिक्का घेतला तरी चालणार आहे. त्यानंतर आहे गट अ सेवा नियम, मग याच्यामध्ये I A S आहे, I E S आहे, त्याच्यानंतर डी आय जी आहे, ए एस पी आहे, D G D G P आहे, त्याच्यानंतर जे सी पी आहे, आय बी आहे आणि एस पी डी ओ, तर हे लोक याच्यामध्ये येतात. त्याच्यानंतर पुढचा एक क्रायटेरिया त्यांनी दिलेला आहे की केंद्र आणि राज्य सरकारी विद्यापीठांचे कुलगुरू असतील, प्राचार्य असतील, सहाय्यक कुलसचिव असतील, प्राध्यापक सदस्य असतील किंवा एच ओ डी असतील, तर हे लोकसुद्धा तुम्हाला सही शिक्का देऊ शकणार आहेत.
त्याच्यानंतर त्याच्यामध्येच गट अमध्येच सर्कल इन्स्पेक्टर पदावरील जे काही पोलीस अधिकारी आहेत त्यांचा सही शिक्का तुम्ही आणला तरी चालणार आहे. आता बघा गट ब मध्ये कोण कोण लोक येतात, तर त्याच्यामध्ये बघा विभाग अधिकारी, जे विभागीय अधिकारी आहेत त्या विभागीय अधिकाऱ्यांचा सही शिक्का आणला तरी चालणार आहे. बी डी ओ जे आहेत बी डी ओंची सही शिक्का आणला तरी चालेल चालेल. त्याच्यानंतर तहसीलदार आहे, शासकीय रुग्णालयातील डॉक्टर आहेत, बघा गव्हर्नमेंट हॉस्पिटल जे असणार आहे त्यांचे डॉक्टर असले तरी चालणार आहेत. शासकीय उच्च माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक, ज्या गव्हर्नमेंटच्या शाळा आहेत त्यांचे मुख्याध्यापक असतील तर त्यांचा सही शिक्का तुम्ही आणला तरी चालणार आहे. त्यानंतर आहे शासकीय महाविद्यालयातील व्याख्याते, म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेजमधले जे प्राध्यापक आहेत त्यांच्याकडे जर सही शिक्का असेल तर त्यांची सही शिक्का घेतला तरी चालणार आहे. आणि आहे आयकर महसूल अधिकारी, तर ह्या लोकांचा देखील सही शिक्का तुम्हाला चालणार आहे. आता मित्रांनो बघा की टाईम तुम्हाला दिलेला आहे साठ मिनिटाचा, म्हणजे एक तासाचा कालावधी आहे, त्याच्यामध्येच तुम्हाला या परीक्षा द्यायची आहे किंवा सॉल्व्ह करायची आहे. याच्यामध्ये कुठेही निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम दिलेली नाही आहे, म्हणजे ते तुम्हाला एक टेन्शन फ्री आहे. पन्नास एम सी क्यू तुम्हाला याच्या ठिकाणी दिले जाणार आहेत आणि याच्यामध्ये प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क म्हणजे शंभर मार्कांचं हे तुमचं कॅल्क्युलेशन असणार आहे. मित्रांनो परीक्षा झाल्यानंतर तुम्हाला क्वेश्चन पेपर आणि ओ एम आर शीट दोन्हीही त्या जे काही सुपरवायझर असणार आहे त्या सुपरवायझरकडे द्यायचे आहेत. तर मित्रांनो अशा पद्धतीने विद्यापीठाने ज्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्या गाईडलाईन्सनुसार तुम्हाला परीक्षा द्यायची आहेत. आता आपण एक्झाम सेंटर जे आहेत त्या एक्झाम सेंटरबद्दल बोलूया. तर बघा पहिले आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये जे काही एक्झाम सेंटर आहे त्याच्याबद्दल बोलूया आणि त्या सेंटरपर्यंत तुम्हाला कसं पोहोचता येईल त्याच्याबद्दलही चर्चा करूया. तर बघा छत्रपती संभाजीनगरमध्ये S B E S college आहे, मग याच्यामध्ये आर्ट्स आणि कॉमर्स कॉलेज आहे आणि सायन्स असे दोन तीन कॉलेज आहेत एकाच ठिकाणी. त्याच्यानंतर त्याच कॅम्पसमध्ये सरस्वती भुवन शाळा देखील आहेत. आता बघा मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला खूप मोठा फायदा कसा होणार आहे, तर बघा तुम्ही समजा रेल्वेने छत्रपती संभाजीनगर किंवा औरंगाबादमध्ये येणार असाल तर रेल्वे स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर खूप साऱ्या रिक्षा ज्या आहेत त्या तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. आता S B E S college जे आहे सरस्वती कॉलनी गुलमंडी शहा शहागंज हा ॲड्रेस आहे कुठला, एस बी ई एस कॉलेजचा. रेल्वे स्टेशनच्या बाहेर तुम्हाला रिक्षा मिळतील, डायरेक्ट रिक्षा तुम्ही केली तरी चालणार आहे, अंतर खूप जास्त नाही आहे. निराला बाजार हा परिसर आहे, या ठिकाणी तुम्हाला रस्त्यावरच हे कॉलेज आहे. तर हार्डली पन्नास रुपये खूप झाले मॅक्झिमम तुम्हाला, आणि डायरेक्ट जर तुम्ही रिक्षा केली तर एकशे वीस किंवा एकशे तीस रुपयामध्ये तुम्ही एस बी ई एस या कॉलेजमध्ये जाऊ शकणार आहात. दुसरी गोष्ट अशी की बरेच विद्यार्थी हे बसने येणार आहे, सेंट्रल बस स्टँड म्हणजे सी बी एसने या ठिकाणी ते उतरतील, तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला खूप साऱ्या रिक्षा किंवा टॅक्सी मिळणार आहे. तिथून सुद्धा तुम्हाला मॅक्झिमम शंभर रुपयामध्ये, खूप अंतर नाही आहे, चा तीन किंवा चार किलोमीटरचं अंतर असेल तर मॅक्झिमम शंभर रुपये खूप झाले तुम्हाला त्या ठिकाणी डायरेक्ट पोहोचवण्यासाठी.
आता बघा, दुसरं कॉलेज आहे मिलिंद कॉलेज. तर पी ई एस ही जी काही संस्था आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली आहे, तर त्यांच्याच याने मिलिंद कॉलेज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरच्या रूटने तुम्हाला हे म्हणजे विद्यापीठकडे जात असताना तुम्हाला हे कॉलेज दिसणार आहे. तर याचा ॲड्रेस जो आहे मिलिंद कॉलेज नागसेन वन कॅन्टॉन्मेंट बोर्डचा एरिया आहे आणि युनिव्हर्सिटीचा रोड आहे. तुम्हाला सुद्धा हे रस्त्यावरच कॉलेज मिळणार आहे, मिलिंद सायन्स कॉलेज. तर या ठिकाणी तुम्ही जाऊ शकणार आहात. पुन्हा हेच प्रोसेस आहे की रेल्वे स्टेशनच्या बाहेर तुम्हाला रिक्षा मिळणार आहे. तर दीडशे रुपये तुम्हाला मॅक्झिमम रिक्षावाले घेऊ शकतात, त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही पैसे देऊ नका. तर रिक्षा ठरवून घ्यायची आणि त्या पद्धतीने तुम्ही मिलिंद कॉलेजला जाऊ शकणार आहात. जर तुम्ही बसस्टँडला उतरले तर बसस्टँडपासून हे अंतर खूप कमी आहे, अगदी जवळ आहे. हार्डली वीस रुपये तुम्हाला रिक्षावाले घेऊ शकतात. तर त्या ठिकाणी शेअरिंगमध्ये तुम्ही जाऊ शकणार आहात. तिसरं कॉलेज आहे विवेकानंद कॉलेज. आता बघा, विवेकानंद कॉलेजचा जो ॲड्रेस आहे नियर क्रांती चौक पोलीस स्टेशन. तुम्ही कोणालाही म्हणजे रेल्वेने तुम्ही जर उतरले तर शंभर रुपये किंवा एकशे वीस रुपये तुम्हाला देत म्हणजे द्यावे लागतील, त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही देऊ नका. बसस्टँडपासून हे अंतर जवळ आहे, तर तुम्ही हार्डली पन्नास किंवा सत्तर रुपये देऊन विवेकानंद कॉलेजला जाऊ शकणार आहात. नेक्स्ट आहे देवगिरी कॉलेज. आता देवगिरी कॉलेजला जाण्यासाठी तुम्ही समजा रेल्वेने आला असाल तर रेल्वेने आल्यानंतर देवगिरी कॉलेज हे अतिशय जवळ आहे, म्हणजे स्टेशनच्या बाहेर निघाल्यानंतर राईट साईडला तुम्हाला जायचं आहे. हार्डली सात किंवा दहा मिनिटामध्ये पायी पायी अंतर हे तुम्हाला म्हणजे जाता येणार आहे. आणि जर तुम्ही रिक्षाने जाणार असाल शेअरिंगमध्ये तर अगदी दहा रुपयाच्या म्हणजे दहाच रुपये तुम्हाला द्यावे लागतील. हे इतकं जवळ कॉलेज आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही इथे जाऊ शकणार आहात. त्याच्यानंतर जर तुम्ही बसस्टँडवरून येत असाल तर हार्डली वीस किंवा तीस रुपये शेअरिंगमध्ये तुम्ही देवगिरी कॉलेजचे द्यायचे आहेत आणि त्या पद्धतीने तिथे उतरायचं आहे. आता चर्चा करूया आपण JALNA मध्ये जे दोन शहर कॉलेजेस आहे तर या कॉलेजविषयी. पहिलं आहे जे ई एस कॉलेज. तर जे ई एस कॉलेज जे आहे old M I D C market road किंवा बडी सडक रोड आहे, तर या ठिकाणी हे कॉलेज असणार आहे. तर JALNA रेल्वे स्टेशनवर तुम्ही जर उतरले तर तिथं बाहेर रिक्षा आहे, त्या रिक्षाने तुम्ही डायरेक्ट जरी रिक्षा केली तरी चालणार आहे. पन्नास किंवा सत्तर रुपये आणि मॅक्झिमम शंभर रुपये तुमचे घेऊ शकतील रिक्षावाले. शंभर रुपयामध्ये तुम्ही डायरेक्ट त्या सेंटरला जाऊ शकणार आहात. दुसरं कॉलेज आहे मत्स्योदरी. आता मत्स्योदरी हे कॉलेजसुद्धा जवळच आहे, खूप जास्त लांब नाही. रेल्वे स्टेशनपासून हार्डली दोन किंवा अडीच किलोमीटर अंतर असेल मॅक्झिमम. तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही जाऊ शकणार आहात. शेअरिंगमध्ये जर गेले तर पन्नास एक रुपये त्यांना द्यायचे आणि जर तुम्ही सेपरेट रिक्षा केली तर शंभर एक रुपये मॅक्झिमम. खूप जास्त अंतर नाही आहे. जर तुम्हाला तिथलं माहिती असेल तर तुम्ही बाय वॉक पण तिथे जाऊ शकता किंवा तुमच्या सोयीनुसार सुद्धा त्या ठिकाणी पोहोचू शकणार आहात. तर मित्रांनो, हे सगळे जे काही बारीक बारीक गोष्टी आहेत त्या बारीक गोष्टींचा व्यवस्थित तुम्ही अभ्यास करायचा आहे आणि त्या पद्धतीने ह्या परीक्षेला तुम्हाला सामोरं जायचं आहे. तर मित्रांनो, उद्या होणाऱ्या या पी एच डी एंट्रान्स टेस्टसाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा आहेत माझ्याकडून. अतिशय शांत डोक्याने व्यवस्थित तुम्हाला पेपर सॉल्व्ह करायचा आहे आणि या पेट परीक्षेसाठी पास होऊन तुम्हाला या संशोधनामध्ये.
मित्रांनो बघा, Attested जर तुम्ही केलेलं नसेल तर मोठा म्हणजे तसं तर विद्यापीठाने कंपल्सरी सांगितलेलं आहे, पण केलेलं नसेल तर एका वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत माझं बोलणं झालं तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की तुम्ही एक्झाम सेंटरवर पोहोचा आणि तुम्ही तिथल्या प्राचार्यांना रिक्वेस्ट करा. जर रिक्वेस्ट केली आणि त्यांनी ते ॲक्सेप्ट केली तर ते कदाचित तुम्हाला परीक्षेला अलाव करतील आणि जर नाही केलं तर त्यांना ते रिक्वेस्ट करा Attested करण्यासाठी. आता बघा, औरंगाबादमधले जे काही सेंटर आहेत तर एस बी एस कॉलेज आहे, त्या ठिकाणी आर्ट्स आणि कॉमर्स सायन्स तिघही कॉलेज आहे, पण त्यांचा कॅम्पस <coughs> इतका मोठा आहे तर सरस्वती भुवन नावाची शाळा तिथे आहे, तर त्या शाळेमध्ये जाऊन देखील तुम्ही Attested करू शकणार आहात. दुसरं त्याच्याच समोर शिशुविहार नावाची शाळा आहे, तिथे जाऊनही तुम्ही Attested करून घेऊ शकणार आहात. त्याच्यानंतर मिलिंद कॉलेज आहे, तर मिलिंद कॉलेजच्या त्या ठिकाणी तुम्ही प्राचार्यांची सही घेऊ शकणार आहात. समोरच विद्यापीठ देखील आहे, तर विद्यापीठामध्ये देखील तुम्ही हे करू शकणार आहात, सही शिक्का घेऊ शकणार आहात. त्यानंतर बघा मित्रांनो, देवगिरी कॉलेज आहे, तर देवगिरी कॉलेजच्या बाजूलाच गव्हर्नमेंट बी एड कॉलेज आहे, त्याच्यानंतर गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकल कॉलेज आहे, त्या ठिकाणी जॉईंट डायरेक्टरचं ऑफिस आहे, तर त्या ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही सही शिक्का घेऊ शकणार आहात. विवेकानंदचे कॉलेज आहे, तर त्या कॉलेजच्या स म्हणजे जो रस्ता आहे तिथं समोरच पोलीस स्टेशन पण आहे क्रांती चौकातलं, आणि त्याच्या म्हणजे त्या रो जो रोड आहे तो हायवे, तर त्या ठिकाणी जिल्हा आणि सत्र न्यायालय देखील आहे, तर त्या ठिकाणीसुद्धा वकील जे आहेत मोठमोठे तर त्या ठिकाणी असणार आहे, तर तिथेसुद्धा तुम्ही हे करू शकणार आहात, सही शिक्का घेऊ शकणार आहात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने वेळ जर तुम्हाला असेल तर तुम्ही जवळपास एखादी शाळा असेल, कॉलेज असेल तर त्या ठिकाणी जाऊन सही शिक्का घेऊ शकणार आहात. अदरवाईज तुम्ही तिथल्या प्राचार्यांना रिक्वेस्ट करा की आम्ही बाहेरून आलेलो आहोत, वेळ नाही मिळाला किंवा जे काही टेक्निकल इश्यू आलेला आहे तो बोला आणि त्या पद्धतीने तुम्ही परीक्षेला सामोरे जा. ओके.